नमस्कार, मी सुनीता शिंदे. Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 73वा वर्धापन दिन समारंभ सोहळा माननीय नामदार श्री सुरेश भाऊ खाडे सर, मंत्री कामगार महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री जिल्हा सांगली यांच्या शुभहस्ते संपन्न होतो आहे. तथा पालकमंत्री जिल्हा सांगली हे या ठिकाणी परेडचं निरीक्षण करण्याकरता पुढील मार्गक्रमण करतायत. जिल्हा पोलीस दलाचं मोटार परिवहन विभागाची जिप्सी या शानदार वाहनातून.
सुरेश भाऊ खाडे. आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या 73व्या वर्धापन दिन सर्व नागरिकांना या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी, वंदन करण्यासाठी या सुंदर अशा जिप्सीमधून आपल्या सर्व नागरिकांना.
परेड कमांडर उपविभागीय
मंगलदिनी थोर स्वातंत्र्य सैनिक, देशभक्त, क्रांतिकारक, समाजसुधारक आणि देशाच्या विकासात ज्यांनी मोलाचे योगदान दिले असे सर्व, तसेच 20 जानेवारी 2023 रोजी चीन येथे शहीद झालेल्या सांगलीचे सुपुत्र नायब सुभेदार जयसिंग भगत यांच्यासह शहीद जवान, वीर माता, वीर पिता, वीर पत्नी अशा सर्वांच्या प्रती आदर व्यक्त करतो आणि उपस्थित स्वतंत्र सैनिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्म समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन विकासाच्या वाटेवर चालत राहण्याची महाराष्ट्राची परंपरा आहे. महाराष्ट्राला थोर संतांची परंपरा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले, राजर्षी श्री शाहू महाराज, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या विचारावर महाराष्ट्र वाटचाल करीत आहे. सांगली जिल्ह्याला विशेष स्वातंत्र्य लढ्यात लढणाऱ्या महान क्रांतिकारकांचा वारसा आहे. आपले सरकार शेतकरी, सर्वसामान्य माणूस यांना परिबंध मानून काम करीत आहे आणि पुढेही करीत राहू अशी मी ग्वाही या प्रसंगी आपणाला देतो. आपल्या सरकारने लोकांच्या कल्याणासाठी अनेक महत्वाचे निर्णय घेतले आहेत. विविध भागातील रिक्त पदांची भरती, वयाची 55 वर्षे पूर्ण केलेल्या नोंदणीकृत घरेलू कामगारांना सन्मानजनक योजनेअंतर्गत 10,000 रुपये.
मुख्यालय सांगली याचं नेतृत्व करतायत प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक भापकर, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे. सन्मान्य अतिथींना मानवंदना देऊन जिल्हा पोलीस दलाचं हे सशस्त्र पथक पुढील मार्गक्रमण करत आहे. या पाठोपाठ येणार आपण पथक पाहत आहोत, सशस्त्र पोलीस पथक हे शहर विभागाचं आहे. याचं नेतृत्व करतायत प्लाटून कमांडर. या सुप्रभाती बँडच्या सुरेल तालावर महाराष्ट्रात नावलौकिकास पात्र असलेला सांगली जिसगाव पोलीस ठाणे. सन्मान्य अतिथींना मानवंदना देऊन मिरज विभागाचं हे पथक पुढील मार्गक्रमण करते. या पाठोपाठ सन्मान्य अतिथींना मानवंदना देऊन पुढील मार्गक्रमण करत आहे. या पाठोपाठ येणारं होमगार्डचं पथक आपण पाहत आहोत. वंदना देऊन पुढील मार्गक्रमण करत आहे. या पाठोपाठ येणार हे पथक आहे. यामध्ये अनेक नामवंत खेळाडूंचा सहभाग आहे. जिल्हा पोलीस दलाचं वाहतूक पथक सन्मान्य अतिथींना मानवंदना देऊन पुढील मार्गक्रमण करते. या पाठोपाठ येणारं पथक आहे अग्निशमन हे पथक आहे. सन्मान्य अतिथींना मानवंदना देऊन हे पथक पुढील मार्गक्रमण करते. या पाठोपाठ येणारं पथक शालेय विद्यार्थ्यांचं पंचक्रोशी विद्यानिकेतन निमणी एमसीसीचं पथक आहे. हाडके. सन्मान्य अतिथींना मानवंदना देऊन पंचक्रोशी विद्यानिकेतन निमणी एमसीसीचे विद्यार्थी हे पुढील मार्गक्रमण करतायत. हा बालचमू मानवंदना देऊन पुढील मार्गक्रमण करतो आहे. या पाठोपाठ देऊन मार्टिन इंग्लिश स्कूलचा हा प्लाटून पुढील मार्गक्रमण करतो आहे.
या पाठोपाठ येणारा बँड, याचं वैशिष्ट्य आहे इंग्लिश टून डिस्प्लेवर वाजवलं जातं. सॅक्सोफोन, साईड ड्रम, सिम्बल अशा आधुनिक वाद्यानं सुसज्ज असलेला सांगली जिल्ह्याचा पोलीस बँड. सांगली जिल्ह्याची सुसज्ज अशी यंत्रणा व या वाहनामध्ये कॅमेरा, अश्रुधूर, टीव्ही इत्यादी सुविधा असून गाडीमध्ये बसून आणि उभे राहून कोणत्याही स्थितीत पोलीस फायरिंग करू शकतात. सांगली जिल्हा पोलीस दलाची सुसज्ज अशी यंत्रणा करतायत. पोलीस उपनिरीक्षक उदय पवार, श्वान शनी, हस्तक स्वप्नील पाटील आणि चालक आहेत ओलेकर. स्फोटक शोधक श्वान VIP आणि गर्दीच्या ठिकाणामध्ये बॉम्ब सारख्या दृश्य वस्तूंचा आणि घातपातवर वाढते अत्याचार लक्षात घेऊन शहरात सतत पेट्रोलिंग करून कारवाई करणारं निर्भया पथकाचं हे वाहन आहे. काळामध्ये पोलिसांची तात्काळ मदत उपलब्ध होण्याकरता डायल 112 टोल फ्री या दूरध्वनी क्रमांक उपलब्ध करून दिला आहे. या पाठीमागे येणारी फॉरेन्सिक लॅबच्या आहे. गुन्ह्याचा तपास शीघ्रगतीनं होण्याकरता वाहन आहे. कोणत्याही ठिकाणी ठेवण्यात आलेले स्फोटक, बॉम्ब शोधून काढून ते निकामी करण्यासाठी अद्ययावत सुसज्ज यंत्र सामग्रीसह असणारे हे वाहन आहे. बीडी पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचा सन्मान होतो आहे.
उपस्थित आहेत, त्यांनी ताम्रपट या ठिकाणी स्वीकारावा. मंत्री महोदयांच्या हस्ते हा राष्ट्रपतींनी जाहीर केलेला आहे कालच रात्री. आणि त्या आठ विद्यार्थी मिरज, कवठेमहांकाळ, तासगाव, कवठेमहांकाळ.
कूचों में, गलियों में, राशन की फलियों में, बैलों में, बीजों में, ईदों में, तीजों में, रेतों के दानों में, फिल्मों के गानों में, सड़कों के गड्ढों में, बातों के अड्डों में, राज भर ले, 10-12 बार कर ले, रहना न यार पीछे, कितना भी कोई खींचे, टक्कर ना मत है जी, जिद है तो जिद है जी, किसना यूं ही, किसना यूं ही, किसना यूं ही, बस करिए। कोई तो चल जिद फड़िए, तुम पे तरिए या मैं।
बाई दुसऱ्या हातात काठी, नाचते, नाचते, नाचते मल्हारी, नाचते, नाचते, नाचते मल्हारी काठी.
मील पर रूप, पहनावा, मजहब बदल जाता था। मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया को पाया जाता था. मैं उस देश की नागरिक हूँ जिसे अपने भूगोल के पहले इस ब्रह्मांड का भूगोल समझ आता था.
अपना है दिल ये आज का, दुनिया से जाके बोल दो, बोल दो, ऐसे जागो रे साथियों, दुनिया की आंखें खोल दो, खोल दो, लहरा दो, लहरा दो।